क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. त्या दिवशी मी ठरवलं होतं की इथून पुढं समाजाच्या बाबतीत आपण बोलायचं नाही. कुठलाही विषय असेल समाजाचा त्याच्यावरती आपण बोलायचं नाही, कारण आपला समाज हा शंड आहे. आपला समाज कधीच आपल्या माणसांच्या पाठीमागं उभा राहत नाही. आपला समाज कधीच आपल्या माणसांना साथ देत नाही. यामुळे मी हा निर्णय घेतला होता. अनेक माझ्या मित्रांनी फोन करून सांगितलं की नाही योगेश, तुझा निर्णय चुकतोय, आपलं काम थांबलं नाही पाहिजे. थोडासा मीही विचार केला की कदाचित मी चुकत असेल, हा निर्णय माझ्या चुकीचा असेल. त्यामुळे मी आज परत काही विषयांवरती बोलायला आलो. अनेक वेळा मी नेहमी सांगत असतो मातंग समाजाला की आपलं जे काही मूळ अस्तित्व आहे ते टिकून ठेवा, आपल्या समाजाला मोठं करा, मातंग हे नाव ब्रँड बनवा. तुम्ही जर आपला इतिहास जर बघितला असेल ना, तर तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, तुम्ही वाचत चला. वाचणं खूप महत्त्वाचं आहे. आपला इतिहास काय आहे तो जाणून घ्या. खूप मोठा इतिहास आहे आपला. लोक हसतायत आपल्यावरती, विचार करा. शेजारी असो नाही तर पाजारी असो, कुणीही असो, आपल्या कुठल्याच गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही आहे. आपली खिल्ली उडवली जाते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपला इतिहास काय आहे तो जाणून घ्या. आपल्या महापुरुषांची पण खिल्ली उडवली जाते, त्यांना कमी लेखलं जातं. पण आपल्या समाजाला त्याच्या बाबतीत काहीच नाही आहे, काहीच पडलेलं नाही. आपला समाज नेहमी दुसऱ्यांच्या विचारांवरती चाललेला आहे. कुणी जर काय म्हणलं की हे असं आहे, तर आपला समाज फक्त मान डोलवणार, हा हा दादा हे खरं आहे. पण त्या बाबतीत तो जो काय बोललाय ते खरं आहे की नाही हे बघणार नाही आहे, याची शहानिशा करणार नाही. असा आपला समाज आहे. आपला समाज नेहमीच दुसऱ्यांवरती अवलंबून आहे. आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये जे कोणी चांगलं करू पाहते समाजाचं, त्याच्या पाठीमागं आपला समाज कधीच उभा राहणार नाही. पण जो कोणी त्या व्यक्तीची बदनामी करतोय, त्या बदनामी करणाऱ्याच्याच पाठीमागं आपला समाज उभा राहतो. आता आपले लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब आरक्षण उपवर्गीकरण व्हावं म्हणून किती काय करतायत समाजासाठी. आता तर त्यांनी मुंबई ते नागपूर पदयात्रा पण ते करतायत. पण याच्या बाबतीत समाजाला काही घेणं देणं नाही आहे. भरपूर हसणारे लोक आहेत, भरपूर खिल्ली उडवणारे लोक आहेत, त्याच्याकडे बघतही नाही आहे. नेहमी हिंदू धर्माला टार्गेट करायचं म्हणून किंवा matang samaj ज्या धर्माला मानतोय, matang samaj ज्या धर्मात आहे तो धर्म कसा वाईट आहे किंवा त्या धर्माने मातंग समाजाला कशा प्रकारची वागणूक दिली, ह्या गोष्टी मातंग समाजाला सांगितल्या जातात आणि मातंग समाजही त्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो. खऱ्या अर्थाने matang samaj ज्या ज्या त्या लोकांनी ज्या ज्या महापुरुषांची नावं घेऊन मातंग समाजाला सांगितलं ना की ह्या महापुरुषांना तुम्ही वाचा, त्या महापुरुषांना वाचा, म्हणजे आपण कळेल की आपली काय लायकी होती. तर मी प्रामाणिकपणे सांगतो मातंग समाजाला की तुम्ही त्या महापुरुषांना नक्की वाचा, त्यांनी काय लिहिलंय ते नक्की वाचा आणि खरंच मग तुम्हाला कळेल, तुमच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला कळेल की समोरचा खरं सांगतोय की खोटं सांगतोय. प्रामाणिकपणे वाचा, वाचल्याच्या नंतर तुम्हाला कळेल आणि त्याच्यानंतर मग कळेल की नाही बाबा, आपले निर्णय चुकीचे होते. विचार करा की आपले पूर्वज पहिल्यापासून तिथेच का आहे, त्याचं काहीतरी रिझन असेल. ते मूळ रिझन शोधण्याचा प्रयत्न करा. का नाही त्याच वेळी आपल्या पूर्ण समाजाने धर्मांतर केलं, हा एक विषय जाणून घ्या. मुक्ताबाई साळवे काय म्हणत होत्या ते पण जाणून घ्या. आपल्या समाजाला सगळ्यात जास्त, सगळ्या म्हणजे सगळ्या जातींपेक्षा खालची वागणूक होती. आपला समाज हा पूर्ण खाली होता, त्याचं पदच खाली होतं एकदम. सगळ्यांनी त्याला अस्पृश्य ठरवलं. अशी एकही जात नाही तिने मातंग समाजाला नावं ठेवले नसेल ह्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मला असं प्रामाणिकपणे वाटतं की आपण कोणाच्यावरती भरोसा ठेवू नये किंवा कोणाच्यावरती अवलंबून राहू नये. आपण आपला समाज मोठा केला पाहिजे, आपण आपल्या समाजातील माणसं मोठी केली पाहिजे आणि जो खऱ्या अर्थाने समाजासाठी झटत आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. एवढं मात्र नक्की करा, नक्कीच समाज पुढे जाईल.